बांधवांनो, सर्वप्रथम तुम्हा सर्वांचं जे आहे ते बायर क्रॉप सायन्सच्या वतीने सहर्ष स्वागत करतो. तर आता तुम्ही आत्ता बघितलं तर प्रामुख्याने आपलं कांदा हे पीक जे आहे ते महत्त्वाचं पीक आहे सध्या, बरोबर आहे? कांदा हे सध्या आजच्या दिवसामधलं आपलं महत्त्वाचं पीक आहे. आणि या ठिकाणी जे ह्या प्लॉटवरती बायर आणि सेमिनीचं जे हे प्लॉट आहे, प्रात्यक्षिक प्लॉट आहे, ह्याच्यामध्ये बायर क्रॉप सायन्सचे जे ते पूर्ण शून्य दिवसापासून अं, कुठली कुठली औषधं वापरली पाहिजे, कांद्याचं उत्पन्न वाढवण्यासाठी काय केलं पाहिजे, तर या ठिकाणी दिलेलं आहे. बघा, आता सर्वात कांदा म्हणल्यावर सर्वात महत्त्वाची समस्या काय आहे आपली, तर मरीचा प्रॉब्लेम मोठ्या प्रमाणात येतो, बरोबर? मरीवर जर नियंत्रण तुम्ही चांगलं केलं तर काय होईल, तुमच्या कांद्याची उगवण क्षमता चांगली होईल, त्यानंतर त्याच्या मुळ्या चांगल्या होईल आणि मरीचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. त्यासाठी एव्हरगोल म्हणून औषध येतं, बायर कंपनीचं एव्हरगोल एक्सटेंड नावाचं औषध येतं. हे तुम्ही बीज प्रक्रिया करू शकता, पाण्याद्वारे सोडू शकता, फवारणी करू शकता, आळवणी करू शकता. हे सर्व पद्धतीने जे आहे ते तुम्ही एव्हरगोल हे औषध वापरू शकता. तर ह्यानी महत्वाचा प्रॉब्लेम हा लिक्विड मधलं औषध येतं, त्याचं एकरी हा राईट निळ्या कलरचं औषध येतं. तर ह्यानी जे आहे ते मरीवरती खूप चांगल्या पद्धतीनं नियंत्रण होतं. त्यानंतर दुस
मार्केटमध्ये किंमत काय आहे त्याच्या औषधाची?
आता शंभर एम एल ची जर बॉटल जर घेतली तर तुम्ही साडेनऊशे नऊशे रुपयेपर्यंत ते, हा सा- नऊशे साडेनऊशे रुपयेपर्यंत त्याची किंमत आहे.
घेतली होती.
पण एवढे जे ते उगवण क्षमता तुमची चांगली राहील, पांढऱ्या मुळे संख्या आणि महत्वाचं मरीवरती तुमचं नियंत्रण राहील. त्याचबरोबर दुसरं जे काय आहे, इथून पुढे दुसरी समस्या काय असते, करप्याचं जे ते मोठ्या प्रमाणामध्ये जे ते प्रॉब्लेम असतो आणि त्याचबरोबर सोबत काय असतं, थ्रिप्सचा मोठ्या प्रमाणामध्ये प्रॉब्लेम आहे, रस शोषणाऱ्या किडीमध्ये थ्रिप्सचा प्रॉब्लेम असतो. त्या ठिकाणी काय आहे की आपण बरीच मार्केटमधले औषध वापरत असतो, पण बायर कंपनी जी आहे ती या ठिकाणी काय सांगते की तुम्हाला नेटिव्ह आणि सोलोमन ह्या दोन औषधाचं तुम्ही स्प्रे घ्या. तर हे हे स्प्रे का घेतलं पाहिजे, तर काय होतं बऱ्याच वेळेस तुम्ही रोप पुनर्लागवड करता, बरोबर? पुनर्लागवड केल्यानंतर काय होतं की तुम्ही दुसऱ्या प्लॉटमधून पुनर्लागवड करतोय जे आहे ते तुम्ही काय करता, वरती कात्रीने शेंडे कट करता, बरोबर? कुठंतरी आपण त्याला जखम करतो, जसं आपल्या माणसाला जखम झाल्यानंतर आपण अं, न- म्हणजे जखम वगैरे झाल्यानंतर जसं आपल्याला मलम वगैरे लावावं लागतं, बरोबर? तसंच ज्या तुम्ही कांद्याला जखम करताय, म्हणजे कांदा जे करताय आणि तुम्ही उपरून जर दुसऱ्या प्लॉटमध्ये लावलं तर काय होणार आहे की जी काही जमिनीमधली बुरशी वगैरे त्याचा अटॅक होईल आणि करप्यासाठी जे आहे ते आपलं कांद्याचं पीक बळी पडेल. मग या ठिकाणी जर तुम्ही चांगलं औषध जर घेतलं, नेटिव्ह सारखं जर चांगलं औषध घेतलं तर तुम्हाला करप्यावरती चांगलं नियंत्रण मिळणार आहे. त्याचबरोबर सोलोमन म्हणून जे आपलं औषध आहे, हे सर्व प्रकारच्या सुरुवातीमध्ये मावा असतो, थ्रिप्स असते, ह्याच्यावरती चांगल्या पद्धतीने नियंत्रण मिळतं, तर त्यासाठी ते औषध घेतलं पाहिजे. आता ह्याच वर्षी जे आहे, तुम्ही आता सर्वांनी ऐकलं की ॲसर्बो म्हणून एक आपलं नवीन औषध आलंय. हे औषध जे आहे ते प्रामुख्याने कांदा पिकामध्ये जो काही आपला जांभळा तपकरी करपा येतो त्याच्यामध्ये लेबल क्लेम आहे, त्याच्यात बिंदासपणे तुम्ही वापरू शकता. त्याचबरोबर जर तुम्ही कोणी टोमॅटो, मिरची, अं, गुलाबाचे फुल वगैरे जर करत असाल तर त्याच्यामध्ये भुरीचा प्रॉब्लेम असतो, तर ह्याच्यामध्ये तुम्ही भुरीसाठी जे आहे ते ॲसर्बो हे औषध वापरू शकता. यावर्षी नवीन औषध आलेलं आहे, तर हे औषध तुम्ही जे ते त्या ठिकाणी वापरू शकता. जर तुम्ही कांदा स्टोअर करत असाल, कांदा स्टोअर करता तुम्ही, जर कांदा कांदा हा जर तुम्ही कांद्याची साठवणूक जर करत असाल तर काय ह्याच्यामध्ये काय होतं की काजळी आणि सडीचा मोठा प्रॉब्लेम होतो. जे काही नुकसान होतं ते जर तुम्ही होऊ नये हे उभ्याच पिकामध्ये ॲस्परजिलस नावाची एक बुरशी असते जी आता सुप्त अवस्थेत असते. आणि ज्यावेळेस तुम्ही कांदा स्टोअर करता कांदा स्टोअर करता त्यावेळेस काय होतं की आताचं वातावरण वेगळं आहे आणि स्टोअर करता चाळीतलं वातावरण वेगळं असतं. तिथं ह्युमिडिटी, आर्द्रता जी आहे ते जास्त असते, टेम्परेचर कमी असतं. तर त्या ठिकाणी जे आहे ते लुना हे एक्सपिरियन्स जे आहे या ठिकाणी दिलेलं आहे की पासष्टाव्या दिवशी आणि पंच्याऐंशीव्या दिवशी स्प्रे घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने सुरुवातीला शून्य दिवसापासून शेवटी कांदा तुमचा काढेपर्यंत आणि साठवणुकीत सुद्धा जे आहे ते बाहेर कंपनीचे पूर्ण शेड्यूल तुमच्या मदतीला येईल. तर आपलं शेड्यूल पण जे आहे ते या ठिकाणी जे आहे ते शेड्यूल दिलेलं आहे, ते तुम्हाला मदतीला येईल. धन्यवाद.